कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक येथे शालेय सहलीच्या बसवर दगडफेक करण्यात आली बस चारचाकी चार चाकी वाहनांवर देखील दगडफेक झाल्यानंतर जमाव फरार झाला मुस्लिम हा प्रकार झालाय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय गुन्हा दाखल करण्याचं नागरिकांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांनी केलंय आज सायंकाळी पाचच्या दरम्यान दसरा येथील जे पार्किंग आहे त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी एका बसवर दगड मारलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ पोलीस घटनास्थळावर आलेले आहेत या घटनेचं गुन्हा दाखल करण्याचं काम आता चालू आहे आरोपींचा पण शोध घेणे का मी विविध टीम आहेत ते रवाना केलेल्या आहेत येथील सी सी टी व्ही असेल किंवा इतर माहिती असेल त्या माध्यमातून तात्काळ आरोपींचा शोध घेऊन त्यांनासुद्धा अटक करण्यात येईल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल तसेच या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमधील शहरवासियांना माझं आव्हान आहे की कुठल्याही अफेवर विश्वास ठेवू नये कुठलीही माहिती आपल्यापर्यंत आल्यानंतर प्रशासनाशी संपर्क साधावा त्याची खरी खोटी शहानिशा करावी आणि कुठलीही आपोआप पसरवू नये एकूण किती गाड्या आहेत काय काय नुकसान प्राथमिक का दिसलं प्राथमिक आपल्याला जी महामंडळाची बस आहे पाठीमागची काच फुटलेली दिसलेली आहे आता ते किती नुकसान झालेलं आहे याचं माहिती इतर तपासामध्ये आणि आपण ज्यावेळेस फिरत वगैरे दाखल करू त्यावेळेस सविस्तर आपल्याला घेते